शिराळा वाळवा विधानसभा मतदारसंघाचे लोकाभिमुख नेतृत्व आदरणीय सम्राट बाबा महाडिक यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी मौजे पेठनाका, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, भव्य आणि दिव्य ओपनचा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आदरणीय MM ग्रुप पेठ आणि MM ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय MM नाना यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी वनश्री केसरी किताब सन 2023 हा भव्य आणि दिव्य सोहळा संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये जवळपास 37 गट झाले. पहिला गट फक्त 7 न झाला आणि राहिलेले 36 गट हे 9-9 ने झाले. असे जवळपास 375 ते 400 गाडी मालकांनी आजच्या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. त्याबद्दल आयोजक MM नाना आणि आदरणीय सम्राट बाबा महाडिक यांच्या वतीनं ज्या स्पर्धकांनी आजच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक आभार. आणि आजच्या मैदानामध्ये भव्य आणि दिव्य फायनल झाला. या फायनलचा निकाल पंचांनी ज्या पद्धतीने दिलेला आहे तो या ठिकाणी घोषित होतोय. एकूण 8 गाड्या पळाल्या, 8 गाड्यांच्या मध्ये लढत झाली आणि आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीन शेवाळे हडपसर हे आजच्या मैदानातील वनश्री केसरी किताबाची उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली. वेगळा पाहिला हेमंत शेठ फुलोरे, बबलू शेठ फुलोरे आणि बंडना वाडेकर यांचा हरण्या आणि त्यांच्या जोडीला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुजा नितीन शेवाळे हडपसर, हडपसरकरांचा बावऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली हरण्या आणि बावऱ्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि चिवाल्यावर माळशिरसकरांनी ते आजच्या मैदानात उत्तेजनाची मानकरी.
वनश्री केसरी सन 2023 मौजे वाळवाकरांचं मैदान, पेठकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील दुसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी गाडी आहे. तास क्रमांक 7 वरून पाहिली गाडी नाथसाहेब प्रसन्न मौलसेठ धुमाळ सुसगाव हिंद केसरी संतोष आबा वेताळ या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली नाथसाहेब प्रसन्न मोहिशेठ धुमाळ सुसगावकरांच्या आणि बादशाह बकासूर आणि त्यांच्या जोडीला पाहिला वाघोलारी करंदीकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी आणि बबलून आजच्या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील तिसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी गाडी तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज कुमार रणवीर राहुलभाई पाटील आरेवली कल्याण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजव्या पाहिला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याणकरांचा मथुर आणि त्यांच्या जोडीला पाहिला निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मागडे यांचा सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली मथुर आणि सुंदर अशी गाडी. सुंदर अशी गाडी आणि सचिन मामा पिंपळवडेकरांनी ते आजच्या मैदानात उत्तर्जनाचे मानकरी.
आणि लक्षात घ्या, आयोजक आदरणीय MM नाना यांनी या तिन्ही गाड्यांसाठी जो निर्णय घेतलाय तो निर्णय आधी प्रथम जाहीर करतो. या तिन्ही बक्षिसांची रक्कम एकत्र केली जाईल आणि एकत्र रक्कम सगळ्यांना समसमान वाटली जाईल आणि ज्या ढाली आहेत त्या चिठ्ठ्यावरती दिल्या जाईल, असा हा उत्तीर्णाचा हिशोब झाला. आता 5 गाड्यांच्या मध्ये लढत झाली, 5 गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये आजच्या मैदानातील वनश्री केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 करून धावली गाडी पैलवान सचिन चव्हाण वाई 8181 या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, गाडीला पाला बाबेशेठ माने खर्डेकी MJ jewellers Mysore यांचा राजा आणि उजवीला पाला परवान सचिन शेठ चव्हाण वाय 8181 यांची रायफल. सुंदर अशी गाडी पाहिली, राजा आणि रायफलची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अच्युत डावरने आजच्या मैदानातील वनश्री केसरी या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी रोख रुपये 73,003 रुपयाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी वैष्णवी मोहन मदने पेठ, समीर भैया इस्लामपूर आणि राहुल साळुंके पेठ या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी तास क्रमांक 6 वरून पळाली.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला वैष्णवी मोहन मधने पेठ नाका MM ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचं पब्लिकचा बेताल राजा आणि त्यांच्या जोडीला पाहिला इंजिनियर राहुल साळुंके पेठ नाका, समीर भैया इस्लामपूर आणि भैया डायव्हर वाटेगावकरांचं काळीज माणिक. सुंदर अशी गाडी पाहिली, राजा आणि माणिकची गाडी. सुंदर अशी गाडी आणली धोंडराम ड्रायव्हरने याच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
आदरणीय सम्राट बाबा महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य वनश्री केसरी सन 2023 या किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी रोख रुपये 1,03,003 चे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेकर वडकी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला श्रीनाथ प्रसन्न बाबूचेठ आंबेकर वडकी पुणेकरांचा व्हाईट गोल्ड पक्षा आणि त्यांच्या जोडीला पाहिला देवशेठ गोवेकर लोणंद यांचा 24 कॅरेट सोन्या. सुंदर अशी गाडी पाहिली, पक्षाने सोन्याची गाडी, ती आजच्या मैदानातील 3 नंबरची मानकरी.
आणि दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. तत्पूर्वी या मैदानाबद्दल बऱ्याच जणांना शंका कुशंका होत्या, परंतु सेमी तोडून आल्यानंतर नानांनी सगळी रक्कम या ठिकाणी समालोचकांच्या स्वाधीन केली. असं बक्षीस आणि या ठिकाणी रोख मोजून दिलं जाणार. नानांचं पुन्हा एकदा बैलगाडी चालक मालक त्याचबरोबर आदरणीय सम्राट बाबा महाडिक यांचं या ठिकाणी समस्त बैलगाडी शौकीन चालक मालकांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक आभार. दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्यामध्ये रोख रुपये 2,03,003 चे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी संस्कृती माने चरेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी संस्कृती माने चरेगाव या नावावरती या ठिकाणी नशीब आजमवलं आणि सुंदर अशी गाडी पाहिली. उजवा पाहिला कुमारी आरोही पंकज शेठ गाडगे शिरसवडीकरांची रायफल आणि त्यांच्या जोडीला पाहिला सदाभाऊ मास्तर रेठरे आबा ड्रायव्हर संभाबा कारेकरांचा राजा उर्फ ठाकूर. सुंदर अशी गाडी पाहिली. रायफल आणि ठाकूरची गाडी सुंदर अशी गाडी आणि बारीक ड्रायव्हरने त्याच्या मैदानी या ठिकाणी 2 नंबरची मानकरी.
आदरणीय श्री सम्राट बाबा महाडिक, चेअरमन वाळवा शिराळा दूध संघ आणि शिराळा वाळवा विधानसभा मतदारसंघाचे उद्याचे भावी आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील वनश्री केसरी किताबाचे मानकरी रोख रुपये 3,03,003 विदाउट जीएसटीचे मानकरी. तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी सोहेल मुल्ला पेठ बोरगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सोहेल मुल्ला पेठ बोरगावकरांचा गाडीला पाहिला बाजी संदेभैया पेठनाका यांचा बाजी आणि उजवीला पाला श्याम अष्टेकर गोरली सातारा यांचा व्हाईट गोल्डन लकी. सुंदर अशी गाडी आणि चंदूरावने आजच्या मैदानी वनश्री केसरीचे 1 नंबरचे मानकरी.
आता ज्यांचं नाव घेतलं जाईल त्यांनी पटपट.